50,000 रुपयांच्या कर्जमाफीने नणदी परिसरात शेतकऱ्यांनी केला जल्लोष. कर्नाटकमधील काँग्रेस सरकारने शेतकऱ्यांचे 50,000 रुपयाचे कर्ज माफ केले आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी बुधवारी ही घोषणा करताच नणदी परिसरातील शेतकऱ्यांनी एकच जल्लोष केला. कर्नाटकमध्ये शेतकऱ्यांना 50,000 रुपयांची कर्जमाफी मिळाली आहे. नणदी परिसरात याचे जल्लोषी स्वागत करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते अण्णा चिनगे यांनी सरकारच्या या निर्णयाचे स्वागत करत काँग्रेस सरकारला धन्यवाद दिले. ग्रामपंचायत सदस्य मडिवाळ यांनीही सरकारचे अभिनंदन केले. यावेळी चिंतामणराव देसाई, विशाल देसाई, कुमार पुजारी, सुरेश आवटे, जयराम चिनगे, भीमा कोकणे, विठ्ठल नाईक, कानेश नाईक यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी नणदीहून संपत थोरात.
सिद्धरामय्या साहेब यांच्या नेतृत्वाखाली सरकारने शेतकऱ्यांसाठी जे PKPSला कर्ज होतं ते 50,000पर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला आज माफ केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही नणदीतून सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
ಕರ್ನಾಟಕದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯಾದ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಸಾಹೇಬರವರು ಈ ಕೃಷಿ ಪತ್ತಿನ ಸಂಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ಸಾಲ ತಗೊಂಡದ್ದು 50,000 ರೂಪಾಯಿ ಸೂಟ್ ಮಾಡಿದರು. ಅವರಿಗೆ ನಾವು ನಣದಿ ಊರ ವತಿಯಿಂದ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇವೆ.